हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. मी काही फ्रेश वगैरे झालेली नाही आहे. तर हे बघा, ही साबण मी बनवलेली आहे. यूज केली एक वेळेस, पण म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावी. बघा कशी दिसत आहे एकदम. आणि ह्याच्यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे ते सांगते एकदा. ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे बटाट्याचा रस, तुळशीचा रस, तसंच अद्रकीचा रस टाकलेला आहे आणि त्याचबरोबर थोडंसं खोबऱ्याचं तेल आणि ॲलोवेरा जेल टाकलेलं आहे थोडंसं. तर याचं मिळून हे ऑर्गनाईक पद्धतीनं जो मी सोप आणलेला होता, जो ह्याचा बेस असतो ना तो आणलेला होता, तर त्याची ही साबण मी बनवलेली आहे. आवडली तर नक्की लाईक करा आणि ह्याचा रिझल्ट कसा येईल तोही मी तुम्हाला नक्कीच सांगेल. कुठे ह्याला मी मीठ लावून ठेवलं होतं संध्याकाळी. मीठ लावल्यावर असं म्हणतात ह्याचा कडूपणा निघून जातो. आणि हे आपल्या गावाकडे जसे गावरान कारले भेटतात ना, त्या पद्धतीचे हे कारले आहेत बघा. तर मी काय केलेलं आहे, ह्याला आता भाजून घेणार आहे येडवाकडं, थोडंही तेल न टाकता. कमी तेलामध्ये ज्यावेळेस आपल्याला कारलं करायचं असतं ना त्यावेळेस असं भाजून घ्यायचं थोडंसं आणि नंतर पुढची प्रोसेस जी आहे ती तुम्हाला दाखवते नंतर. हे अशा डागण्यापर्यंत काय करायचं आहे, आपल्याला कारलं भाजून द्यायचं आहे. तर ह्याला मी मीठ लावून ठेवलेलं होतं, त्यासाठी हे अशा ह्याला डागणे पडलेले आहेत आणि ह्याला पण छान अशा डागण्या पडलेल्या आहेत. तर हे असं कारलं भाजून झालं की आपल्याला काय करायचं आहे, हे कारलं एका सुती कपड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हा सुती कपडा मी इथं घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा असं हे करून घ्यायचं आहे. तर हे असं पॅक करून घ्यायचं आणि ह्याला थोडं थोडं करून पिळायचं. तर हे असं हात न भाजून देता आपल्याला काय करायचं आहे, पिळून घ्यायचं आहे. पण ह्यानं काही जरी केलं तरी हात हे भाजतातच. थोडंसं गार पाणी घ्या, कारण हे पूर्ण जे गरम पाणी आहे ना ते हातावर पडतं बघा आपल्या. थोडंसं गार पाणी घे ना मला. अरे बापरे,
गार झालं निघत नाही का पाणी त्याच्यातलं?
बरं झालं.
मोठं पाणी निघतं ह्याच्यात.
अजून.
पिळत आहे ना ते, हातातच बसा ना. बघ किती निघलं, बरंच निघलं ना. किती पाणी निघालेलं आहे हे बघा तुम्ही, अख्खं प्लेट भरून पाणी निघालेलं. आणि हे बघा ते कारलं. तर याच्यात हळद मीठ टाकून हे आपल्याला काय करायचं आहे, शिजून घ्यायचं आहे. आणि हे शिजते वेळेस आपल्याकडे लिंबू गूळ वगैरे असेल तर आपण याच्यात टाकू शकतो. तर मी थोडासा गूळ घालणार आहे याच्यामध्ये. कर मग पटकन. तर हे अशा प्रकारे कारलं जे आहे ते मी उकडून घेतलेलं आहे हळद मिठामध्ये. हे बघा, ती कारल्याची रेसिपी करण्यासाठी हा मी थोडासा रस्सा बनवला आहे मसाल्याचा. तर मी विसरले की मला तुम्हाला रेसिपी दाखवायची आहे. तर याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, काळा मसाला, कोथिंबीर, जिरे, मोहरी आणि शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून हा मसाला जो आहे तो शिजून दिलेला आहे. तरी त्याच्यामध्ये मी कारलं टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपल्याला हिरवं कारलं बघायची सवय झाल्यामुळे या पांढऱ्या कारल्याचा रंग थोडासा वेगळा दिसणार आहे, पण छान असा मस्त ह्याला रस्सा जो आहे तो चिकटलेला आहे. फ्राय कारलं असं ह्याला आपण म्हणू शकतो. मला वाटतं ह्याला असंच झाकून ठेवावं, जास्त रश्श्याचं नाही करावं. तर ह्याला थोडंसं मीठ टाकून परतून देते मी.
हे बघा, कारल्याची भाजी झालेली आहे. मस्तपैकी अशी फ्राय भाजी झालेली आहे.
हॅलो, नमस्कार, बोला.
तर ही एकदम गावरान पद्धतीने साधी सोपी बनवलेली कारल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. त्याचबरोबर घरचे इन्ग्रेडियंट्स वापरून आपण केलेला हा सोप हा सुद्धा तुम्हाला आवडला तर नक्कीच ट्राय करा. कारण ह्या सोपनं मी 2 दिवसात ऑब्झर्व केलं की 2 दिवसामध्ये चेहऱ्यावर कसलाही पुरळ राहत नाही आहे आणि वास मात्र आपल्याला कशाचा येतो तर ह्याचा येतो बघा, तुळशीच्या पानांचा वास ह्यामध्ये येतो. तर घरच्या ह्याच्यापासून बनवलेला कसलाही इफेक्ट होत नाही, रिझल्ट छान आहे. तर तुम्हाला जर आवडला तर नक्की करून बघा. तर चला मी व्हिडिओचा इन करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.